एक आरामदायक स्थिती निवडा आणि डोळे अतिशय हळुवारपणे व हलकेच मिटून घ्या. आपण पायाच्या बोटांपासून सुरुवात करूया. पायाची बोटे हलवा आणि ती शिथिल होत असल्याचे अनुभवा. जमिनीतून एक ऊर्जा वर तुमच्या पावलांमध्ये व घोट्यांमध्ये येत असल्याचे अनुभवा. मग गुडघ्यांमधून ती तुमच्या पायांना शिथिल करीत आहे. आता ऊर्जा तुमच्या पायांना शिथिल करीत वर जात असल्याचे अनुभवा. मांड्यांनाही शिथिल करा. आता तुमचे नितंब, कटिप्रदेश, पोट आणि कंबर खोलवर शिथिल होऊ देत. तुमची पाठ शिथिल करा. वरपासून खालपर्यंत संपूर्ण पाठ शिथिल झाली आहे. तुमची छाती आणि खांदे शिथिल करा. खांदे विरघळून जात आहेत असा अनुभव घ्या. हाताचा वरचा भाग शिथिल होऊ द्या. हाताच्या खालच्या भागातील प्रत्येक स्नायू शिथिल होऊ द्या. तुमच्या हाताचे तळवे मग बोटांपर्यंतचा संपूर्ण भाग शिथिल करा. मानेचे स्नायू शिथिल करा.
आता लक्ष हळुवारपणे वर चेहऱ्याकडे वळवा. तुमचा जबडा, तोंड, नाक, डोळे, कानाच्या पाळ्या, चेहऱ्याचे स्नायू, कपाळ, अगदी डोक्याच्या वरच्या भागापर्यंत सर्व शिथिल होऊ देत. तुमचे शरीर कसे संपूर्णपणे शिथिल झाले आहे ते अनुभवा. डोक्यापासून पायापर्यंत तुमच्या संपूर्ण संरचनेचे निरीक्षण करा आणि जर तुमच्या शरीराचा एखादा भाग अजूनही तणावग्रस्त, दुखरा किंवा अस्वस्थ असेल तर आणखी थोडा वेळ त्या भागाला भूमातेच्या ऊर्जेमध्ये बुडवून ठेवा. तुमची तयारी झाली की तुमचे लक्ष सावकाशपणे, हळुवारपणे हृदयाकडे वळवा. हृदयात शांतपणे स्थिर व्हा. तुमच्या हृदयातील प्रेम व प्रकाशामध्ये बुडून जात असल्याचे अनुभवा. स्थिर व शांत रहा आणि हळुवारपणे स्वतःत बुडून जा. पुन्हा बाहेर यावेसे वाटत नाही तोपर्यंत तुम्हाला हवा तितका वेळ या नीरव शांततेत गढून जा.